वयोमानाने स्मृती कमी होते आणि ज्येष्ठ लोक उतरणीस लागतात. मग म्हातारपणी मुलांसोबत मुलींसोबत राहायचे का की एकटं राहायचं, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. मुलाचं लग्न झाल्यानंतर पाच वर्ष तरी किमान सोबत राहायला पाहिजे. कारण काय होतं, नाही पाच वर्ष जमत असेल तुम्हाला तर तुम्ही दोन वर्ष किंवा तीन वर्ष हमखास एकत्र राहा. त्याने काय होतं की सुनेसोबत आपलं चांगलं बॉन्डिंग तयार होतं आणि नंतर मग तुम्ही त्याच सोसायटीमध्ये, एकाच सोसायटीमध्ये दुसरं घर किंवा दुसरा फ्लॅट घेऊ शकता. आणि ज्येष्ठ लोक जे असतात त्यांना कसं की आता भव्यदिव्य घरामध्ये ते राहिले असतात आधी, मग आता त्यांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे one B H K, two B H K असा फ्लॅट घेतला तरीही चालेल. आणि तो फ्लॅट घेताना एकाच सोसायटीमध्ये घ्या, म्हणजे मुलाचाही तिथेच असेल, तुम्हाला मुलगी असेल तर मुलीचा पण तिथेच असेल आणि ज्येष्ठांचा पण तिथेच असेल. पण फ्लॅट घेताना तिथे तुम्ही अगदी समोरासमोर किंवा एकाच फ्लोअरवर घेऊ नका. त्याने काय होतं की सारखं डोकावलं जातं, मग काय करत आहे काय करत आहे असं बघितलं जातं, सारख्या सुनेला सूचना देण्यात येतात. तर असं न करता तुम्ही एकतर खाली किंवा वर फ्लॅट घ्या, घर घ्या, काही पण घ्या, किंवा मग दुसऱ्या विंगमध्ये घ्या. मुलाचं ए विंगमध्ये असेल तर तुमचं बी विंगमध्ये घ्या. मग काय होते की आपण म्हणजे मनाने तर एकत्र आहोत, पण शरीराने फक्त आपण दूर असतो. आणि मुलांना हे ठामपणे सांगा की आ तुझे आईवडील हे तुझ्यासोबतच अगदी तुझ्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. आणि मुलांना सांगा की तू उंच भरारी घे, तुला काय जे प्रगती करायची असेल ते कर, त्यांना करू द्यायचं आणि त्यांना त्यांची जाणीव, जबाबदारी याचीसुद्धा त्यांना माहिती होऊ द्यायची. कारण मुलं करतात. आणि मग काय करायचं की आता काय झालेलं आहे की ज्येष्ठांची जी वयोमर्यादा आहे ती वाढलेली आहे. ज्येष्ठ लोक सहज सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत जगू शकत आहे. आणि मग आईवडिलांनाही वाटतं की आपलं उतार वयामध्ये आपण म्हणजे तारुण्यामध्ये हे करायचं राहिलं, कोणते छंद होते ते आपण जोपासले नाही, किंवा आपल्याला कुठे पर्यटनाला जायचं होतं, तर ते सुद्धा त्यांची लाईफस्टाईल हे चांगल्या पद्धतीने जगू शकतात. आणि मुलांना त्यांची लाईफस्टाईल त्यांच्या पद्धतीने जगू द्यायचं. कारण काय होतं की आता सत्तर पंच्याहत्तरच्या वयामध्ये आप आपल्या वेळा बदललेल्या असतात, आपली झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ वेगळी असते, मुलांची ऑफिसला जाण्याची, कंपनीमध्ये जाण्याची, त्यांच्या झोपण्याच्या वेळ, उठण्याच्या, बसण्याच्या, त्यांच्या जेवणाच्या वेळ ह्या वेगळ्या असतात, म्हणून त्यांना त्यांच्या वेळेप्रमाणे करू द्यायचं. आणि सतत असं तिथे जाऊन म्हणजे अगदी जरी एकाच बिल्डिंगमध्ये आहे तर मग असं सतत जाऊन नाक खुपसणे किंवा मग सुनेला तू असं नाही केलं किंवा मुलाला तू तर आज लवकर घरी आला, मी तुला बोलावलं होतं तेव्हा आला नाही, असं कोणतंही क्षुल्लक कारण काढून म्हणजे सगळ्यांचाच तिथे मूड ऑफ करायचा नाही. कारण काय, आपल्याकडून जोपर्यंत होत आहे तोपर्यंत स्वावलंबी राहायचं. आता काय झालेलं आहे की पैसा भरपूर आलेला आहे, ज्येष्ठ लोकांना सर्व मार्केटमध्ये चांगलं मिळत आहे, म्हणजे सर्वांनाच मिळत आहे आणि ज्येष्ठ लोकांजवळ पैसा असल्यामुळे ते घेऊ शकत आहे, आनंदाचा फायदा ते घेतात. आणि मग काय करायचं की म्हणून मुलांना अगदी आनंदाने जगू द्यायचं आणि आपण पण आपलं लाईफ व्यवस्थित जगायचं. काय असतं की आपलं जी फॅमिली असते ही फॅमिली एक अशी झाडाप्रमाणे असते आणि आजी आजोबा ही त्याची मुळं असतात, आई वडील हे त्याचं खोड असतं आणि फांद्या ज्या असतात ते मुलं असतात. आणि त्या फांद्या अशा वर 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 जातात. कधी मुलांना वाटतं की आता काही गरज नाही आहे, पण जो खोड असतं, जे मूळ असतं ते मजबूत असलं तरच आपले मुलं हे उंच भरारी घेऊ शकतात. आणि काय शेवटी ते आपलीच मुलं असतात. आपण हाक मारायच्या आधीच कधी कधी ती हजर असतात. तुम्ही हाक तर द्या त्यांना, ते लगेचच तुमची काळजी घ्यायला येतात. आणि काय होतं की जे ज्येष्ठ लोकं असतात, नवज्येष्ठ किंवा ज्येष्ठ लोकं, ते एखादा जोडीदार समजा दुर्दैवाने गेला तर जो एखादा मागे राहतो मग तो फार हतबल होतो. आणि अशा वेळेस तुम्हाला जवळजवळ जर तुमचे घरं असेल तर तुम्ही तिथे आनंदाने जीवन जगू शकता. आणि ज्येष्ठांनी काय करायचं की आपल्या फ्लॅटच्या किंवा घराच्या दोन चाब्या करायच्या आणि एक चाबी आपल्या मुलाला किंवा मुलीला देऊन द्यायची. कारण कधी बरं नसेल तर तुम्ही मुला फोनवरून फोन केला तर मुलगा येऊ शकतो, सून येऊ शकते आणि मग ते दार उघडून आतमध्ये येऊ शकतात. म्हणून दोन चाब्या करायच्या ज्येष्ठांनी आणि मुलाला मुलीला देऊन द्यायची. आजकाल काय झालेलं आहे की सोशल मीडियामुळे तुम्हाला म्हणजे ज्येष्ठांना कोणते मेसेज येणं किंवा कोणतं कॉल येतात, कारण त्यांच्या बँक बॅलन्स असतं आणि मग कुणीतरी तुम्हाला असं विविध बा म्हणजे काही हे वस वस्तू देणार आहे किंवा नवीन खाद्यपदार्थ असं तुम्हाला आमिष दाखवून म्हणजे तुमच्या संपत्तीवर ते लक्ष ठेवत असतात इतर सोशल मीडियामधले काही लोकं. आणि म्हणजे त्यांना काय की तुमच्या संपत्तीवर डल्लाच मारायचा असतो असंही म्हटलं तरीही चालेल. तर अशा वेळेस जर तुम्हाला असं कुठलं मेसेज किंवा कॉल किंवा काही असं आलेलं आहे तर तुम्ही काय करा की तुमच्या मुलांना सांगा.
आणि उशीर करू नका. म्हणजे मी आता जाऊ दे नंतर सांगेल किंवा उद्या सांगेल असं करू नका. त्याने काय होते की आपण आपलं लक्ष हे दुसऱ्या कामात लागून जातं आणि मग आपणही ते विसरून जातो. म्हणजे आपल्याला सांगायचं तर असतं पण मग विसर पडतो आणि विसर पडला की मग ती गोष्ट राहून जाते आणि मग आपण काय म्हणतो की नंतर करू. पण एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा बरं का, की नंतरने अंतर वाढतं. म्हणून जेव्हाच्या तेव्हाच तुम्ही सांगून द्यायचं. आपलीच मुलं असतात ती आपल्याला नेहमी हेल्पच करत असतात आणि त्यांच्याविषयी म्हणजे असं आकस ठेवायचा नाही किंवा मला हे नाही मिळालं माझ्या लाईफमध्ये मग यांना कसं मिळत आहे. तेव्हाचा काळ वेगळा होता, आताचा काळ हा वेगळा आहे आणि पैशांमध्ये फरक पडलेला आहे. पैसा जसा आता भरपूर मिळतो तसा पूर्वी थोडा कमी होता आणि आधीच्या लोकांना ज्येष्ठांना काटकसर करण्याची सवय होती. आता मुलांना नाही आहे ती सवय, पण आपण लावतो पण ती त्यांना फार कमी लागते. तर त्यांना त्यांचं लाईफ अगदी त्यांच्या मनाप्रमाणे मस्त आनंदाने एन्जॉय करू द्यायचं, कारण त्यांची लाईफस्टाईल चेंज झालेली आहे. आणि तुम्हीसुद्धा ज्येष्ठ लोकं जे असेल त्यांनीसुद्धा अगदी आपलं लाईफ व्यवस्थित जगायचं, शेजारी शेजारी राहायचं. आणि काय असतं की आपलीच मुलं असतात ती नेहमी आपल्याला हेल्प करतात. असा पॉझिटिव्ह आपण दृष्टिकोन ठेवायचा की असं माझा मुलगा असं करेल का किंवा सून करेल का असं, किंवा जावई काही होईल का, काहीच होणार नाही. ज्येष्ठांनी आपली वाणी ही चांगली ठेवायची, उगाचच समाजाचं ओझं स्वतःवर ओढून घ्यायचं नाही, नातवंडांवर प्रेम करायचं, त्यांना सांभाळणं हे तुमचं कर्तव्यच आहे, त्यांची जबाबदारी घ्यायची, पण त्यांच्यामध्ये असं अडकून पडायचं नाही. ते तर आपलं कर्तव्यच आहे ज्येष्ठांचं, त्यांचं ते करावंच लागणार आहे तुम्हाला. घरातलं काही तुम्हाला जे जमत असेल कामं ते सुद्धा तुम्ही थोडीफार करू शकता, एकमेकांना हेल्प, सुनेला कुठे जायचं आहे वगैरे, तर अशी तुम्ही हेल्प जर केली तर त्यामुळे तुमचं बॉन्डिंग हे आणखी चांगलं होऊन जातं. आणि पुढाकार असं म्हणजे पुढाकार घ्यायचा की मी करते किंवा मी हे करू शकते, आणि जर तुमच्याकडनं जमत असेल तर तुम्ही नक्कीच हे करा, कारण त्यामुळे घरामध्ये काय होतं की एकोपा राहतो आणि गुंतागुंतीचं वातावरण तयार होत नाही. सगळं सामंजस्याने घेतलं तर सर्व व्यवस्थित होतं. आणि जिथे तुम्हाला पटत नाही त्या ठिकाणी अगदी तुम्ही ठामपणे नकार द्या. नकार देण्याचं तुम्हाला पूर्ण मुभा आहे, तुम्ही सांगा किंवा हे असं असं मला अजिबात चालणार नाही. तर म्हणून शेजारी शेजारी राहायचं एकाच याच्यामध्ये. आणि काय असतं की आपली मुलं असतात त्यांनाही आपण हवे असतो आणि आपल्यालासुद्धा त्यांची गरज असते. तर असेच आनंदी राहा, हसत राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.